तर हाय, कसे आहेत सगळेजण तुम्ही? माझं नाव प्रणय सुनील उतेकर. पाठचा ब्लॉग तुम्ही होळीचा बघितलाच असेल तर लाईक आणि प्लीज सबस्क्राईब करा या चॅनलला. Thank you. आजचा मेन ब्लॉग आहे म्हणजे तो फार्म हाऊस. आमचा पूर्ण एरियातले सगळेजण फार्म हाऊसच चालले आहेत. मी सध्या इथं कामं होतं म्हणून मी थांबलो. मी 9:30 वाजता जाणार आहे. अजून 3-4 जणं माझे मित्र आहेत, त्यांच्यासोबत मी जाणार आहे. आता काम आटपल्या आटपल्या आता 2 तास आहे अजून. काम आटपून मी डायरेक्ट निघेल. लाखिवलीला आहे. लाखिवलीला 3 ते 4 किलो मस्त डोंगरावरती आहे. पाटील फार्म हाऊसचं नाव आहे. तर जाऊ मग दाखवतो. आता सध्या काम होऊन द्या माझं, तुम्हाला सगळीकडे दाखवतो कसं कसं जागा आहे. पूर्ण एकदम झाडी बिडीतनं जायचं आहे. खूप भन्नाट आहे एकदम तिकडची जागा. तरी पण आम्ही फार्म हाऊसला रात्री निघणार आहे 4 जणं. चला जाऊया आपण. तर सध्या मी आता कामावरती आहे. 2 तासानंतर तर मी सुटणार आहे, म्हणून मी पहिलीच तयारी, गाडीची चावी, हे माझं सामान आहे, इथं पूर्ण बॅग बिग भरलेले आहेत, ते मी आता घेऊन जाईल. चला आता पटकन एक्साइटमेंट होते मला हे जायची इथं फार्म हाऊसला. चला जाऊया. तर आता काम बिम झालं माझं सुटलं. आता आम्ही निघायला तयार झालो. आता सोहम आणि आकाशला घ्यायला आलो आता, आणि वेदांत अजून कोणते 2-3 जण येतात, त्यांना घेऊन आता आम्ही निघतोय. चला बघू पुढे पुढे काय होतंय. फार्म हाऊसची एक्साइटमेंट वाढते खूप मला पण आणि तुम्हाला. अशा बाबतीत तुम्ही प्लीज आम्हाला या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता मी आकाश आणि सोहमला घेऊन आलो इथं. आता पुढे जाऊ. आता लाखिवलीमध्ये एकदम डेंजर डेंजर सीन आहे. आता पुढे पुढे एकदम गावामध्ये जायचं आपल्याला, डोंगर बिंगर, गाडी पण डोंगरावरनं जाणार आहे. अजून 3-4 जण पाठीमागणं, 3-4 पण नाही, 5-6 जण पाठीमागणं येत आहेत. आता बघू पुढे पुढे आपण काय होतं ते बघत जाऊ आता या. मग नंतर आपण थोड्या वेळाने फार्म हाऊस बघू. पाटील फार्म हाऊस तुम्हाला पण व्हिजिट करायचं तर तुम्ही व्हिजिट करू शकता. चला पुढे आपण बघत जाऊ.
नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे.
बंद. तर आता आपण या लाखिवलीला जाण्यासाठी रस्ता आला आहे. अरे नको ना यार आकाश. तर आता आपण आलो इथं लाखिवलीच्या रस्त्याला फार्म हाऊस जायला. एकदम रात्र झाली. दाखव रे इकडे रात्र कशी आहे दाखव. एकदम डेंजर असा सीन आहे इथं. आपण कधी पण असे रस्ते असेल तर एकटा कधीच नाही हवे. आपल्या मित्रांना तर आपली फॅमिलीसोबत आपण एकत्र यावे, ही माझी नम्र विनंती. तर आता पुढे पुढे आपण बघत जाऊ कसा कसा रस्ता आहे, काय काय आहे इथं. चला बघत जाऊ.
तर मित्रांनो, हा मेन सीन आहे इकडचा, त्याला प्लीज मिस न करू. आमची पण जरा फाटते, प्लीज आम्हाला साथ द्या. जय बजरंगबली, जय श्रीराम या नावाने आम्ही पुढे जातो आणि अशा ठिकाणी आम्ही थोड्यासाठी व्हिडिओ स्किप करतो, कारण की आमची पण फाडत आहे आणि तुम्ही पण तुमची पाठी नका घेऊ, ठेवून द्या फोन.
तर मित्रांनो, आम्ही स्किप केले व्हिडिओ, आता चालू करतो. तर आम्ही लाखिवलीमध्ये एंट्री मारली आहे. पूर्ण इथे हिरवगार आणि एकदम थंड असं वातावरण आहे या ठिकाणी. तर तुम्ही पण इथं तुम्हाला दिसलं तर दाखव रे, इथं व्ह्यू दाखव सगळ्यांना. चांगला एकदम व्ह्यू आहे. चला आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला फार्म हाऊसला भेटतो. तर अशा प्रकारे आम्ही पाटील फार्म हाऊसला पूर्ण पोचलो आहे, कारण की आम्ही मुद्दाम व्हिडिओ स्किप केले, कारण की आम्ही पूर्ण रस्ता विसरलेलो, कुठनं जायचा कुठनं नाही. पण आता आम्ही सध्या पाटील फार्म हाऊसला आलो आहे. सध्या तुम्ही एन्जॉय करून घ्या पाटील फार्म हाऊस. तुम्हाला पण व्हिजिट करा, तुम्ही व्हिजिट करू शकता. भिवंडी, जिल्हा ठाणे, तालुका भिवंडी. यो पाटील फार्म हाऊसचा पूर्ण व्ह्यू आहे. हे जयेश आबडे, विशाल आणि यश दादा यांनी एकत्र करून हे चिकनचं सगळं कुक केले. आता पूर्ण याच्यासाठी गेलो. या फार्म हाऊसचा पूल आहे, या फार्म हाऊसचा पूल आहे पूर्ण. तर आता तुम्हाला पूर्ण घराची पूर्ण हे दाखवतो, व्हिडिओ दाखवतो, पूर्ण दाखवतो, म्हणजे तुम्ही पण येऊ शकता. त्या यो सगळ्यात मोठा हॉल आहे, 2 BHK room आहे. यो एक रूम दिला आम्हाला लहान पोरांसाठी. आणि अजून हे संडास बाथरूम इथे आहे. आणि हे मोठ्या माणसांसाठी पूर्ण AC वाला रूम आहे. खूप मला पण आवडला, तुम्हाला पण आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करून टाका या व्हिडिओला. तर आता मी या पुलामध्ये उडी मारतो. आता मला पण जरासा छंद झाला उडी मारायची. तर आता मी पुलात उडी टाकतो. फुल स्टॉक भरलाय रेडबुल आणि पूर्ण रिओचा.
रेडबुल कोणी पावले दिला का भोसडीने? आम्ही आमच्यासाठी आणलाय सांडून.
पूर्ण मजामध्ये सगळेजण आहे.
आला रे आला, आला.
तर आता सगळे जेवण खाऊन आता परत एकदा आम्ही रोमॅन्टिक झोनमध्ये आलो आहे सगळेजण. तर बघू आता सगळेजण कसे नाचतंय. फुल रोमॅन्टिक मध्ये सगळी पोरं आली आहेत.
मेरा साथ थांबले हाथ जाए.
तर आता पूर्ण आता आम्ही सगळे खेळून खेळून पूर्ण पाणी खराब झालेलं. आता परत हे पाणी नवीन चेंज होतं आहे, पूर्ण चांगलं असं डायमंड डायमंडसारखे दिसतं सगळीकडे. तर डायमंड आहेत पूर्ण पूर्ण. आता मस्त आता फुल पूर्ण पाणी भरणार आहे. सगळे फुल खुशमध्ये आहेत. एवढ्या वर्षानंतर सगळेजण एकत्र आले पूर्ण फार्म हाऊसमध्ये. लायन हार्ट गणराज मित्रमंडळ. त्या आता पोरांना कंटाळा आला म्हणून क्रिकेट खेळत आहेत. क्रिकेटमध्ये बाबू संस्कार आहे, चॅलेंजमध्ये हेगडी मारायला जातात पक्के. ते काय होत तर नाही, नुसते आऊट होतात. 3000ची वाट लावलेली आहे या ठिकाणी. ये बॉल शोधत शोधत बुद्धिबळ यांना नाव ठेवलं आहे यांच्या अंगावरून. ओ my God, ये और ये बल्ले को लगता हुआ और ये चौकार. तर आता पूर्ण आम्ही थकून बिकून सगळं जेवून पिऊन सगळं झालं आहे. तर आम्ही थोडीशी मस्ती केली आहे माझ्या भावासोबत विनय उतेकर यांच्यासोबत. थोडीशी मस्ती जरा जास्तच करूया, थोडा जास्तच मजा होते. आता आमची सकाळ झाली, 1 वाजता आमची सकाळ झाली आणि झोपलो आम्ही 6:30 वाजता. यार कुठं झोप आलेली होती तरी आता आम्ही 12:30 वाजता उठलो. आता पुलात आम्ही जाऊ, तरी सगळेजण इथं चर्चा करत बसले. चर्चा खूप मोठी होती. तर आता सगळी पोरं झोपून उठून 12:30 वाजता, आता 2:30 वाजलेत. आता पाण्यात पोहायला चालले आता सगळी. गंधराज मित्र म्हणजे लायन हार्ट सगळी पोरं आता कॅच कॅच पाण्यामध्ये डाय बी मारते, सगळे खेळतात इथं. पण आता जेवायची वेळ होईल तेव्हा आता आम्ही जेवून घेऊ. अंडे बॉईल केले, आता मॅगी तर खाऊन घेतली, ते दाखवलं नाही. आम्ही खाल्लं आहे आता सगळा पूर्ण पाटील फार्म हाऊस. प्लीज या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की माझे व्हिडिओ अजून ग्रोथ होईल आणि तुमचं प्रेम पण भेटेल या व्हिडिओला. Thank you, likes and subscribe. आता आंघोळ आम्ही करून झाली. आता सगळे आता निघायच्या वेळी आता जेवण बिवण अंडी बिंडी खाऊन सगळे चालले आता घरी. परतीचा वेळ, परत घरी जायचं चला. तर आता हे व्हिडिओ बंद करण्याची वेळ आली. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला कशी वाटली का, काय काय झालं ते आम्हाला प्लीज सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल त्या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करा. त्याला जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याला ठेवतो, जय श्रीराम.